उमदी येथील श्री मलकारसिद्ध देवाच्या यात्रा कमिटीच्या चेअरमनपदी सौ वर्षा संजय इरकर यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय संजय अण्णा इरकर, युवा मंच उमदी, समस्त उमदी ग्रामस्थ, ग्रामपंचायत उमदी, तालुका जत. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील श्री मलकारसिद्ध देवाच्या यात्रा कमिटी अध्यक्षपदी वर्षा इरकर तर उपाध्यक्षपदी कमलावा सुतार यांची एकमताने निवड. उमदी येथील ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध देवाच्या यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी सौ वर्षा संजय इरकर तर उपाध्यक्षपदी कमलावा सुधाकर सुतार यांची निवड झाली. सचिवपदी SS कोरे यांची एकमताने निवड झाली. यावेळी सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच मलकारी बाबर, ग्रामपंचायत सदस्यही उपस्थित होते. बैठकीसाठी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बंडू पवार, युवा नेते संजय तेली, उपसरपंच अशोक माशाळ, संजय इरकर, यल्लाप्पा तोरणे, अरविंद माळी, कोंतेवा नाटिकर, राहुल संगपाळ यांच्यासह भाविक उपस्थित होते. ही यात्रा 30 मार्चपासून म्हणजे पाडव्याच्या दिवशीपासून सुरू होते. या यात्रेत विविध करमणुकीचे कार्यक्रमही घेतले जातात. श्री मलकारसिद्ध देवाच्या पालखीसह इतर देवांच्या पालखी भेटीचा कार्यक्रमही रंगतो. मध उडवणे यात्रेत मोठी उलाढालही या निमित्तानं होते. जनावरांचे प्रदर्शनही या निमित्तानं भरवले जाते. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन यात्रा कमिटीकडून केले जाते.